नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक 46. अंधकाच्या सेनेचा पराभव, अंधकाला वरदान. श्री गणेशाय नमः. सनत कुमार म्हणाले, व्यासजी, विधस दैत्याकडून तपस्वी रूपातील शिवजींचा निरोप कळताच अंधक चवताळून उठला. त्याने गदा सरसावली आणि बलाढ्य दैत्यवीरांना घेऊन तो युद्ध करण्यासाठी गेला. त्याचा विश्वासातला विधस दैत्य देवांना अभेद्य आणि अजिंक्य होता. अंधकाने त्याला पुढे करून गुहेवर हल्ला चढवला. त्याने वज्रासमान शस्त्रांनी शिवजींवर अविरत मारा केला. त्याच्याबरोबर आलेल्या दैत्यांनी वीरक आणि पार्वतीवर बाणांचा वर्षाव केला. कोणी गुहेचे सुंदर दार मोडून टाकले, तेथील सामानाची नासधूस केली. कोणी गुहेजवळील पुष्पवेली, तेथे बहरलेले वृक्ष आणि मनोहर जलाशय उद्ध्वस्त करून टाकले. कोणी गुहेतून वनाकडे जाणारे मार्गच खंडित केले, तर कोणी गुहेजवळील सुरम्य पर्वत शिखरेच भेदून टाकली. या सर्व प्रकाराने संतप्त झालेल्या शिवजींनी आपल्या सेनेला पाचारण केले. दारुण भूतगणांना आणि विष्णू आदी देवांना त्वरेने येण्यास सांगितले. त्यांनी स्मरण करताच त्यांचे बलाढ्यगण तात्काळ उपस्थित झाले. सर्व देव अश्व, रथ, हत्ती आणि आपापल्या वाहनावर आरूढ होऊन अतिविशाल सैन्य घेऊन आले. भूते, प्रेते, पिशाचे यांच्या झुंडीच्या झुंडी तेथे येऊन धडकल्या. सहाय्यार्थ नद्या, पर्वतही आले. शिवजींनी वीरकाला सेनापती केले आणि सर्वांना युद्धाची आज्ञा दिली. मग काय विचारता, त्यांनी दैत्यांच्या सेनेत घुसून मोठाच प्रलय केला. देवांनी सर्व मर्यादा उल्लंघून विधस दैत्याशी घनघोर युद्ध केले, पण त्याने कोणालाही जुमानले नाही. युद्ध करता करता ब्रह्मा, विष्णू, सूर्य, चंद्र व इंद्रादी सर्व देवांना गिळून टाकले. ते पाहून विरचकाचा धीर खचला. तो दुःखित अंतःकरणाने शिवजींपाशी गेला व म्हणाला, भगवन, विधस दैत्याने ब्रह्माजी, श्रीहरी, सूर्य, चंद्र, इंद्र, यम, वरुण, वायू, कुबेर आणि प्रमुख देवांना गिळून टाकले आहे. आता मीच एकटा शिल्लक राहिलो आहे. तो महादैत्य अजिंक्य आहे. अशा कठीण परिस्थितीत मी काय करावे? भक्तांच्या अधीन असलेल्या श्रीहरींनी कश्यपपुत्र हिरण्यकश्यपूला तीक्ष्ण नखांनी फाडून टाकले. त्यानंतर त्यांनी मुख विस्तारून त्रैलोक्य भक्षण करण्याची इच्छा केली. त्यामुळे संतप्त झालेल्या भुवनपती वशिष्ठादी सप्तर्षींनी त्यांना तुम्हाला प्रदीर्घ काळ दैत्यांबरोबर युद्ध करावे लागेल असा शाप दिला. तेव्हा श्रीहरींनी या शापापासून मी कधी मुक्त होईल असे विचारले असता ते म्हणाले, युद्धात बाण आणि मुष्टिप्रहारांनी जर्जर झालेल्या विधस दैत्याच्या मुखात तुम्ही प्रवेश कराल तेव्हाच तुमची या शापापासून मुक्तता होईल. त्यानंतर तुम्ही बद्रिकाश्रमात जाल. तेथे आत्मसाधना करून परमपद प्राप्त कराल. सप्तर्षींच्या शापामुळे विधस दैत्याने श्रीहरींना गिळंकृत केले आणि आता बेधुंद होऊन युद्धस्थानी भ्रमण करत आहे. त्याने मोठा आकांत मांडला आहे आणि तिकडे शुक्राचार्य संजीवनी विद्येने दैत्यांना जिवंत करत आहेत. ही परिस्थिती आटोक्यात आणणे मला शक्य नाही, म्हणून मी प्राणत्याग करणेच योग्य आहे. आता तुम्हीच काहीतरी करा. वीरकाचे बोलणे ऐकून शिवजींना फार क्रोध आला. त्यांनी बराच वेळ विचार करून मग सामवेदाचे उत्तम गायन केले. नंतर प्रचंड अट्टहास्य केले. त्या हास्याने अंधकार नाहीसा झाला. प्रकाश झाल्याबरोबर शिलाचूर्ण भक्षण करून प्रवर मुनींनी ज्याला उत्पन्न केले होते तो वीरक दैत्यांच्या सैन्यात घुसून पुन्हा युद्ध करू लागला. त्यावेळी विधस दैत्याने महाधैर्यवान आणि योद्ध्यांमध्ये मुख्य असलेल्या नंदीला गिळले. त्यानंतर वीरकालाही गिळले. ते पाहून भगवान सदाशिव वृषभावर आरूढ झाले. ते विधस दैत्याच्या समोर ठाकले. गिळून टाकलेल्यांनाही बाहेर यावे असा दिव्य मंत्र जपून त्यांनी धनुष्याला बाण लावला. तेव्हा वीरक बाहेर आला. त्याने अतुल बल धारण करून नंदी, ब्रह्मा, विष्णू आणि इंद्रादी देवांना त्या महादैत्याच्या तोंडातून बाहेर काढले. त्यामुळे देवसेनेत नवीन उत्साह संचारला. त्यांनी भीषण युद्ध आरंभले. त्यांच्या प्रखर हल्ल्यांपुढे दानवांचे काही चालेना. देव जिंकत आहेत हे पाहून शुक्राचार्य संजीवनी विद्येने मृत दैत्यांना वेगाने जिवंत करू लागले. तेव्हा संतप्त झालेल्या शिवगणांनी त्यांना घेरले आणि बांधून घेऊन आले. शिवजींनी कसलाही विचार न करता शुक्राचार्यांना गिळून टाकले. ते पाहून दैत्यसेनेत एकच हाहाकार माजला. देवांकडून मार खाऊन ते अक्षरशः हतबल झाले. युद्धभूमीत दैत्यांच्या कलेवरांचे पर्वतप्राय ढीग साचले. भूते, प्रेते, पिशाचे, गिधाडे, कोल्हे व लांडगे त्यांच्यावर तुटून पडले. त्यामुळे हतबल झालेले दैत्य प्राणरक्षणार्थ पळून गेले. कोणी गिरिकंदरात लपले तर कोणी पाताळांकडे दडी मारली.
इकडे शिव, विष्णू, इंद्र अंधकाशी प्रखर झुंज देत होते. श्रीहरींनी गदेच्या प्रहारांनी त्याला ठोकून काढले. इंद्राने घोर अस्त्रप्रयोग करून त्याला बेजार केले. त्याच्या सेनेतील बहुसंख्य वीर पळून गेले होते. तरीही दैत्यराजाने युद्ध चालूच ठेवले. त्याने देवांना जिंकण्याच्या ईर्षेने महाभयंकर गर्जना केली. वृक्ष, पर्वत, शिलाखंड व शेकडो शस्त्रास्त्रांचा प्रचंड मारा करून श्रीहरी व इंद्रादिक देवांना अगदी जेरीस आणले. त्यांना जर्जर केल्यावर त्याने वृक्ष, सर्प आणि वज्रासमान अनेक शस्त्रांनी हल्ले करून गिरिजा आणि शिवजींना त्रास देण्यास सुरुवात केली. त्यानंतर ब्रह्मदेवाच्या वरदानाने उन्मत्त झालेल्या अंधकाचे आणि शिवप्रभूंचे समोरासमोर युद्ध झाले. ते जिंकण्यासाठी अंधकाने आसुरी मायेचा आश्रय घेतला. भगवान शिव प्रलयकाळच्या अग्निसमान भयंकर शरीर धारण करून त्याच्याशी लढत होते. त्यांच्या त्रिशूळाच्या आघाताने त्या दैत्याच्या शरीरातून रक्तस्राव होऊ लागला. ते रक्तबिंदू युद्धभूमीवर पडताच मायेच्या प्रभावाने त्यापासून अंधकासारखेच दिसणारे व त्याच्यासारखेच पराक्रमी असे असंख्य दैत्य पटापट उत्पन्न होऊ लागले. त्यांनी सर्व रणांगणच व्यापून टाकले. ते देवांशी व शिवगणांशी युद्ध करू लागले. त्या अंधकगणांच्या रक्तबिंदूपासूनही दैत्य उत्पन्न होऊ लागले. तेव्हा मात्र देवांना मोठे भय उत्पन्न झाले. काय करावे हेच सुचेना. तेव्हा भगवान विष्णूंची शिवजींशी विचारविमर्श केला. ते योगबलाने स्त्रीरूप धारण करून शिवप्रभूंच्या कानातून रणभूमीवर प्रकट झाले. त्या देवीचे रूप अतिशय उग्र व विकराळ होते. तिचे मुख फारच भयंकर होते आणि शरीर शुष्क काष्ठवत होते. त्या चंडिकेला पाहताच देवांना धीर आला. त्यांनी तिची स्तुती केली. तिने शिवजींना नमस्कार केला आणि त्यांच्या आज्ञेने रणांगणात मुक्त संचार करू लागली. ती अंधकाच्या रक्तापासून उत्पन्न झालेल्या असुरांना खाऊ लागली आणि त्याचवेळी दैत्यराजाच्या शरीरातून ओघळणारे रक्तही पिऊ लागले. त्यामुळे नवीन दैत्य उत्पन्न होणे थांबले आणि आधी उत्पन्न झालेले दैत्यही नष्ट झाले. मग अंधक एकटाच उरला. त्याच्या शरीरातील रक्त संपून गेले होते. तरीही आपल्या कुळाच्या क्षात्र धर्माचे स्मरण करून तो शिवजींशी युद्ध करतच राहिला. थपडा मारणे, लत्ता प्रहार करणे, नखांनी ओरबाडणे, डोक्याने टक्कर देणे आदी प्रकारांचा अवलंब करू लागला. त्यामुळे चवताळलेल्या शिवजींनी आपल्या त्रिशूळाने त्याचे हृदय भेदून त्यास शांत केले. त्याला त्याच अवस्थेत वर उचलून अधांतरी धरले.
त्रिशूळाच्या अग्रावर त्याचे जर्जर शरीर खाली लोंबकळत होते, तेव्हा सूर्याची प्रखर किरणे त्याला तापवू लागली. मेघांनी मुसळधार जलवर्षाव करून त्याला ओले केले. चंद्राच्या बर्फासमान थंड प्रकाशाने त्यास पुरते गारठून टाकले. अशा विरोधी परिस्थितीतही त्या महादैत्याने प्राणत्याग केला नाही. आपली दुर्दशा पाहून अंधकाला फारच दुःख झाले. त्याला कृतकर्माचा पश्चाताप होऊ लागला. त्याने स्वतःच्या उद्धारासाठी शिवजींचे स्तवन केले. त्यामुळे करुणेचा अगाध सागर असलेल्या शिवप्रभूंना त्याची दया आली. त्यांनी प्रसन्न होऊन त्याला खाली उतरवले. निजकृपेने अवलोकन करून पूर्ववत सुदृढ केले. त्याला गणाध्यक्ष पदावर नियुक्त करून आपल्या सेवेत रुजू करून घेतले. शिवजींच्या आज्ञेत राहून तो त्यांची सर्व प्रकारे सेवा आराधना करू लागला. त्याचे कल्याण झाले. देवांनाही हायसे वाटले. दैत्यांचा प्रभाव नाहीसा झाल्यामुळे त्रिभुवनात सुख शांती नांदू लागली. युद्ध समाप्त झाले होते. ब्रह्माजी, श्रीहरी आणि इंद्रादी देवांनी शिवजींची विधीपूर्वक पूजा केली. प्रेमभावाने विनम्र होऊन मनोहर स्तोत्रांनी त्यांची स्तुती केली. त्या समयी शिवजींचा जय जयकार करताना त्यांना जो आनंद होत होता त्याचे काय वर्णन करावे. असो, शिवजींनीही युद्धात सहाय्य करणाऱ्या सर्व देवांचा आणि गणाधीशाचा यथोचित आदर सत्कार केला. नानाविध भेटवस्तू व अनेक आशीर्वाद देऊन त्यांना प्रेमाने निरोप दिला. वीरकाबद्दल त्यांना विशेष आत्मीयता होती. आपलाच अंश असलेला तो पापरहित पुत्र विधसाच्या मुखातून सुखरूप परत आला म्हणून ते विशेष प्रसन्न होते. मग ते गुहेपाशी गेले. वीरकाला द्वारावर पहारा देण्यास सांगून ते आत प्रवेशले आणि पार्वती समवेत सुखसंवाद करू लागले. अध्याय 46वा समाप्त.